जय महाराष्ट्र मित्रांनो, सर आलेले आमच्याकडं जालना जिल्हा अंबड येथून आलेले आहे हेअर पॅच लावण्यासाठी. सर कुठून आलेले आमच्या ऑडियन्सला सांगा.
अंबड, जालना जिल्हा.
अंबड जालना जिल्हा येथून आलेले हेअर पॅच सिस्टम टाकण्यासाठी. आपल्यालाही हेअरफॉल झालेला असेल तर आमच्याकडं अगदी अर्ध्या तासामध्ये हेअर पॅच सिस्टम टाकून पाहिजे तसा लुक करून देऊ. आणि ना गोळी ना दवा ना ऑपरेशन, फक्त आणि फक्त हेअर पॅच सिस्टम टाकून एक अर्ध्या तासामध्ये तुम्हाला छान असा लुक करून देऊ. आपल्यालाही असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या आणि हेअर पॅच सिस्टम टाकून छान असा लुक करून जा. किंवा तुम्हाला जमत नसेल आमच्या स्टुडिओला यायला तर आम्ही ऑनलाईन पण ऑर्डर घेतो. तुम्हाला फक्त एक फोटो टाकणं आहे आणि कसा हेअरस्टाईल पाहिजे त्याचा एक फोटो टाकणं आहे. आम्ही हेअर पॅच सिस्टम तुम्हाला तुमच्या घरापर्यंत कुरिअर करून देऊ, छान असा लुक बनवून देऊ. आणि तुम्ही आमच्या स्टुडिओला पण येऊ शकता. आमचा स्टुडिओ छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, चिकलठाणा येथे आहे. आणि तुम्हाला इकडं बी जे लोकेशनला यायचं असेल आमच्याकडं छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि मुंबई ठाणे या तीन ठिकाणी आमची ब्रँचेस आहे. तिथे येऊन तुम्ही हेअर पॅच सिस्टम लावू शकता. जय महाराष्ट्र मित्रांनो, हे बघा सरांना छान असा हेअर पॅच सिस्टम टाकून लुक बनवलेला आहे. एकदम मल्टिपल स्टाईलचा लुक केलेला आहे सरांना. एका पॅचमध्ये सर 2 ते 3 हेअरस्टाईल करू शकता आणि छान असा लुक बनवू शकता. आपल्यालाही गंजापणचा प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या आणि अगदी अर्ध्या तासामध्ये हेअर पॅच सिस्टम टाकून छान असा लुक बनवून जा. सर कसं काय वाटलं आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
एकदम भारी वाटलं हे टाकून, एकदम छान वाटलं.
आपण कुठून आलात?
अंबड, जालना जिल्ह्यातून.
अंबड जालना जिल्ह्यामधून आलेले आहे. आमच्याकडं ऑल ओव्हर महाराष्ट्रातले जेवढे बी आमचे कस्टमर आहे किंवा व्हिडिओ बघणारे जेवढे पण आहे सगळे आमच्या छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद ह्या चिकलठाणा ह्या स्टुडिओला येऊन छान असा हेअर पॅच टाकून लुक बनवून देतो आम्ही. तुम्ही पण या आणि एक अर्ध्या तासामध्ये गंजापण दूर करा आणि हेअर पॅच सिस्टम टाकून छान असा नवीन लुक बनवून देऊ. नक्की या आणि हेअर पॅच सिस्टम टाकून छान असा लुक बनवून जा.